नमस्कार. तुझे अनंत देव्हारे या मथळ्याखाली आपण रोज एक सत्य अनुभव आहे तो ऐकणार आहोत. कोटी कोटी रूपे तुझी, कोटी सूर्यचंद्र तारे, कुठे कुठे शोधू तुला तुझे अनंत देव्हारे. म्हणून या मथळ्याचं शीर्षकच आहे, ह्या संपूर्ण आपण जे ऐकणार आहोत त्या भागांचं शीर्षक आहे तुझे अनंत देव्हारे. देवाचं घर ते देवघर किंवा देव राहतो तो देव्हारा. पण हे देवघर घरोघरी असतंच नाही का? खरं तर देवघर घरोघरी नांदतं किंवा नव्हे, आपण असं म्हणू शकतो घर अन घर हे जे आहे ते देवघरातल्या देवाच्या कृपेनं नांदतं, समईच्या ज्योतीच्या तेजानं उजळतं आणि भक्ताच्या मनाचा कोपरान कोपरा देवाच्या कृपेनं लख्ख उजळून निघतो. निराशेची काजळी दूर पळून जाते, कारण असं म्हणतात द्योतनाथ देवाहा असं म्हटलंय, प्रकाशतो तो देव. मग हा देव म्हणजे कोण? एखाद्या व्यक्तीला आपण देव मानतो, पण ती देवपूजा होऊ शकते. निर्जीव मूर्तीला कोणी देव मानायला तयार नसतं, कारण मंत्राशिवाय त्या मूर्तीत देवत्व येत नाही असं म्हणतात. व्यक्ती ही नक्कीच देव नाही, कारण आपल्याला देवपूजा घडवायची नाही. मग नक्की देव कुठे? जर आपण दगडाचा किंवा सोन्याच्या अशा मूर्तीला देव म्हटलं तर संत म्हणतात की दगडाचं देव त्याला टाकीचं भेव, मातीचं देव त्याला पाण्याचं भेव, सोन्याचं देव त्याला चोराचं भेव. मग असं भय असेल त्याला देव तरी कसं म्हणायचं? असे अन असंख्य शंका आजचा युवक विचारतो, बरोबर येते. तर खरंच देव कुठे शोधायचा आणि देव नक्की आहे तरी कुठे? याचं खरं उत्तर असं आहे की देव नाहीये कुठे, देव ठाई ठाई आहे आणि अर्थातच त्याचे देव्हारे पण ठाई ठाई आहेत. फक्त ते गवसायला शोध घ्यावा लागतो. देव हा परीक्षेचा विषय नसून जिज्ञासेचा विषय आहे. ज्याच्याकडे देवत्व आहे त्या क्षणी, त्या ठिकाणी, त्या वेळेला त्याच्यातला तो देव आपल्याला दिसत असतो आणि त्याचं निर्मळ अंतःकरण हाच तो देव्हारा असतो. आमचे सद्गुरू म्हणत बहिरंग साधना, पूजा पाठ, यज्ञ, पारायण, कर्म ही चित्ताच्या शुद्धीसाठी आहेतच, पण त्याचा डोलारा किंवा अवडंबर माजलं जाऊ शकतं. म्हणून ते म्हणतात बहिरंग साधनेनं चित्तात भ्रम होण्याचं भय असतं आणि अंतरंग साधनेनं अंतरंग साधनेनं ब्रह्म गवसतं. मग असं ब्रह्म पांडवांच्या घरी धावतं, पुंडलिकासाठी तिष्ठत बसतं, नाथा घरी पाणी भरतं आणि जणी जनीबरोबर पाणी भरायला नदीकाठी जातं, धुणं धुवायला नदीकाठी जातं, ते उगाच नाही, ते त्या सत्पुरुषांच्या संतांच्या अंतरंग साधनेचं हे अमृतफळ आहे. देवाचे अनंत देव्हारे म्हणजे देवत्व जिथे नांदतं ते सज्जनांचं निर्मळ मन, तो सत्वाचा प्रकाश लखलखतो आणि ज्ञानियांची जी निशंक बुद्धी आहे ते पण देवत्वच आहे. करुण करुणामय अशा प्रभुपायी असणारी भोळ्या भक्तांची निस्वार्थी निखळ संपूर्ण शरणागती त्यांना एक दिवस देवत्व प्राप्त करून देते. आणि हे असेच असंख्य देवारे हे निर्मळ आनंदाची उधळण करणारे असतात, प्रसन्नतेचा गंध दरवळत ठेवणारे असतात, प्रेमाची लूट करणारे आणि करुणेची वृष्टी करणारे असतात. त्या देव्हाऱ्यातल्या देवाचं देवत्व त्या क्षणी आपल्या मनात साठून राहतं. आठवणीनं रोमांच येतात, शिकवणीनं मन गहिवरतं, कंठ दाटतो आणि भक्तीच्या फुलांची ओंजळ त्यावेळेस नकळत वाहिली जाते. भरभरून वाहिली जाते तरी उरात साठून राहतेच राहते. रीती न होता उलट ती आणखीन वाढत राहते, आनंद वाटत राहते आणि फक्त आनंद. मग अशा त्या देव्हाऱ्यातल्या देवाचं आणि देवत्वाचं दर्शन आपल्याला घ्यायचं आहे ना, म्हणून आपण आजपासून तुझे अनंत देव्हारे ह्या शीर्षकाखाली काही सत्य अनुभूती बघणार आहोत. नावं बदलली असतील पण अनुभव सत्य आहे आणि असं देवत्व हे आपल्याला खूप वेळा अनुभवायला मिळतं, पण तेव्हा आपण त्याला योगायोग म्हणतो किंवा ते कॅज्युअली घेऊन सोडून देतो. तर असे जे अनंत देव्हारे आहेत त्यातल्या एकेका देव्हाऱ्यातल्या देवाला आपण भावफुलं इथून पुढे रोज एक वाहणार आहोत. धन्यवाद.